हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि रुद्राला पाठवला आणि सकाळी उठून मी लवकर साफसफाई केली होती. रुद्र जायच्या आधीच माझं सगळं साफसफाईचं आवरलेलं, फक्त पूजा मांडायची मी आणि म्हटलं रुद्र जाऊ दे म्हणजे आरामात आपल्याला पूजा वगैरे मांडता येईल आणि करता येईल, त्याच्यामुळे ते मी ठेवून दिलं होतं. तर आता मी लगेचच पूजा करायला घेणार आहे. आणि आज मी ड्रेसच घातला, म्हटलं साडी नको कारण फर्स्ट शिफ्ट आहे ना, त्याच्यामुळे रुद्राला घ्यायला पण जायचं आहे मला. मग पुन्हा ती साडी बदला आणि ते खूप होऊन जातं, त्याच्यामुळे म्हटलं ड्रेस घालावा. संध्याकाळी उद्यापन आहे तर मग म्हटलं संध्याकाळी साडी नेसावी, कारण गुजराती लोकांचं उद्यापन आज आहे, चौथा गुरुवार आहे त्यांचा. मग बरेच जण बोलवतील तर तिकडे जाताना म्हटलं साडी नेसावी संध्याकाळी, म्हणजे मग परफेक्ट होऊन जाईल. म्हणून मग आता हा ड्रेस घातला आणि फर्स्ट टाईम घातला आहे तर कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता मी पटपट माझी पूजा करून घेते.
तर सगळ्यात पहिला आता मी दोन्ही तांबे जे आहेत ना माझे क्लीन करून घेणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी मी पाणी घेतलं, त्याच्यात एक चमचा मीठ आणि थोडासा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही. आणि वापरलेलं पाणी ना पुन्हा आपण वापरू शकतो, बॉटलमध्ये भरून ठेवायचं जर खराब नाही झालं तर. आणि बघू शकता विरघळल्यानंतर फक्त तांब्या आतमध्ये बुडवला तरीही नव्यासारखा चमकतो आणि माझा तरी 2-4 दिवस तरी नवाच दिसतो. मी नंतरसुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवेन देवपूजा करताना की आज धुतलेला तांब्या माझा 2-3 दिवस, अगदी 4-5 दिवस म्हटलं तरी काळा पडत नाही. आणि हा नवीन आणलेलाच तांब्या आहे ना, मला असं वाटतं हा पितळेचा आहे, प्रॉपर तांब्यासारखा मला वाटत नाही. कारण जो पहिल्यांदा मी क्लीन केला तो माझ्या लग्नातला होता, तो पाण्यात बुडवला की एकदम तांब्यासारखा चमकतो, पण हा काय असा चमकत नव्हता, पण छान होता आणि एवढा खराबही नव्हता झाला, तरी त्यालाही मी धुवून घेतलं. बघा आतमध्ये जस्ट पाणी ओतलं तरी हा तांब्याचा आतला कलर किती स्वच्छ झाला, लगेचच आतमधून सुद्धा क्लीन होऊन जातं. तर मागच्या गुरुवारी मी तुम्हाला दाखवलं होतं पूजा मांडताना, त्याच्यामुळे आज मी डायरेक्ट पूजा मांडून घेतली आणि आता गळ्यातलं वगैरे घालते. आणि ही दुसरी साडी मी देवीला विअर केलेली आहे. मागच्या वेळी मी दुसरी पिंक होती ना ती घातली होती, आज म्हटलं ही घालूया, ही सुद्धा खूप छान दिसत होती. आणि सगळं चेंज केलं, खालचं आसन वगैरे असतं ना ते सगळं चेंज केलं आहे मी आणि मुखवटा वगैरे. तर मागच्या वेळी मी पलीकडच्या भिंतीला देवपूजा केली होती मांडणी, तर होतं असं ही मंदिराची जी तोंड आहे ना ते पश्चिमेला नाही आहे असं मला वाटतं, म्हणजे मला नाही तर दिशा समजत नाही. पण मागच्या वेळेस मला बऱ्याच जण म्हटले की अशी नको, मंदिरासारखं नको करू, त्यामुळे मग मी तिकडं पलीकडे केली होती. आणि परत आता काल एक दोन जणांना मी विचारलं की नेमकी दिशा कोणत्या साईडला, आणि खालचं जे मंदिर आहे ना गणपती बाप्पांचं ते सुद्धा पूर्वेला तोंड करून आहे. त्याच्यामुळे मग एकतरी पूर्वेकडे तोंड करून पूजा करायची असते किंवा पश्चिमेकडे. त्यामुळे मग आज मी जागा चेंज करून पश्चिमेकडे तोंड करून पूजा मांडलेली आहे बघा. आपण म्हणतो अगदी छोटीशी पूजा आहे, पण इतका वेळ जातो ना, कारण आपल्याला इतकं सजवायची आवड असते. माझ्यासारखं तुम्हालासुद्धा असं देवीला सजवण्याची आवड असेल. मी तर पहिल्यांदा किती कानातली चेंज केली माहिती आहे, पहिल्यांदा दुसरंच घातलं, मला वाटायला लागलं हे नाही छान वाटत आहे, मग दुसरं घातलं, परत तिसरंच घातलं, असंच असतं माझं. मी स्वतः मेकअप करताना एवढं बघत नाही, त्याच्यापेक्षा जास्त मी पूजा करताना बघते की माझी देवी छानच दिसली पाहिजे, कारण घरामध्ये प्रसन्न वातावरण होऊन जातं. आणि काल फुलं वगैरे आणायला विसरली होती, फ्रूट वगैरे, कारण फर्स्ट शिफ्ट असल्यामुळं लक्षात नव्हतं. नाहीतर मी काल गेले होते रुद्राला घ्यायला, आणलं असतं पण लक्षात नव्हतं. मग आता म्हटलं आता जी गॅलरीत आलेत गुलाबाला तेवढीच फुलं ठेवूया आणि मग नंतर रुद्राला घेऊन येताना परत म्हटलं फुलं वगैरे फळं आणूया. आता 2-4 फळं होती तेवढीच मी ठेवून दिली साईडला. आणि प्रसादामध्ये मी साखर ठेवते, कारण सकाळी प्रसाद करणं होत नाही, मी संध्याकाळी प्रसाद करत असते.
तर पूजा वगैरे केली बघा आणि आता मी चालले रुद्रला घ्यायला. आणि आज मी चालतच चालले, त्याच्यामुळे आज लवकर 12 वाजून 5 मिनिटांनाच मी बाहेर निघले घरातनं. कारण काल काय झालं होतं माहिती आहे, 12:15ला निघले होते, खाली उभा राहिलं, रोज रिक्षानं जाते आणि रिक्षाच मिळाला नाही. म्हणजे इथंच मला 12:31 झाले होते तरी रिक्षा मिळाला नाही. आमच्या बिल्डिंगमधले एक पोरगा आहे, मग त्यांच्या घरी गेली, म्हणजे नंबर होता त्यांचा माझ्याकडे, त्यांच्या मिसेसचा. मग त्यांना सांगितलं घेऊन या रुद्राला, कारण मला रिक्षाच मिळाली नव्हती काल. म्हणजे मी खूप वेळ थांबली तरी रिक्षाच नव्हती, काय बंद होत्या का काय माहीत नव्हतं. पण त्याच्यामुळे आता मी ठरवलं की जाताना चालतच जायचं, जास्त लांब नाही आहे पण चालायचा नको वाटतं चालायला, आणि काही कामं पण होतात ना 10-15 मिनटं आधी निघाल्यानंतर. आता चालत जायचं म्हटलं की मला अर्धा तास आधी निघावं लागतं घरातून, म्हणजे 12:05 किंवा 12:10पर्यंत तरी निघावं लागतं. आणि रिक्षानं जायचं असेल तर मी 12:20ला म्हटलं तरी निघते. आणि त्यात अजून फळं आणि फुलं नव्हती आणली काल, कारण काल फर्स्ट शिफ्ट त्याच्यामुळे विसरून गेलते. तर आता मला घ्यायचं आहे ते पण, मग म्हटलं चला थोडं लवकर जाऊ, म्हणजे फ्रूट आणि ते वेणी वगैरे देवीची घ्यायची आहे, तेवढंच राहिलं आहे, बाकी मग झाली पूजा. काय झालं, काय झालं?
मम्मा, आज आपल्याकडे दुसरी महालक्ष्मी आली.
हां, दुसरी महालक्ष्मी आली वाले. हे काय लावलंय पांढरं पांढरं?
मम्मा, मला सांग की की अपना खाना दूसरी महालक्ष्मी आली.
हा ना, चल पाया पड, पाया पड.
मैं उसका क्या दादा महालक्ष्मी दीदी.
हां, दोन दोन महालक्ष्मी आलेत आपल्या घरी.
महालक्ष्मी, तुम इस आंटी को ना फटाका बना लेना मेरे सिवा. मम्मा, मैंने महालक्ष्मी मम्मा, मैं महालक्ष्मी को बोल दिया, आप बोल दिया, उसके पाया पैर पड़ा, फिर मम्मा, पहले मैंने उसके पाया पड़ा.
हे ठेवलं टेबल.
रुद्राला घेऊन आले आणि पहिल्यांदा फुलं फळं वगैरे ठेवली देवीला. आणि रुद्राची ना एकसारखी बडबड सुरू असते, अजिबात थांबत नाही. त्याला इतका आनंद होतो ना, कोणतीही पूजा करा, काहीही करा, इतका आनंद होतो त्याला. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा तो मनसोक्त आनंद लुटतो. आपल्यालासुद्धा खरंच लहान मुलांसारखा प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. तर आता मी खिचडी करते. सकाळी नव्हती केली मी, कारण मग मला ना दुपारी खूप भूक लागते, त्याच्यामुळे मी शक्यतो लेटच खिचडी करते, 12-1 वाजता. 1 वाजली होती आजसुद्धा मला खिचडी बनवायला. आणि साधी सिंपल खिचडी, काही टाकत नाही, फक्त तेल टाकते, मिरची एक कट करून टाकते, साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा कधी कधी. बऱ्याच बायका ना कोथिंबीर वगैरे सुद्धा खिचडीमध्ये टाकतात. आमच्या इकडे तर मी कधीच असलं बघितलं नाही कोथिंबीर टाकलेली. काही काही जण जर लसूण जिरंसुद्धा टाकतात, मला हसायलाच येतं खरंच. ठीक आहे, प्रत्येक जागी वेगवेगळं असू शकतं, पण बघा माझी तर छान खिचडी झाली. त्यानंतर एक ड्रेस शिवायचा होता, तो सुद्धा शिवून झाला. आता पटकन म्हटलं घर पण क्लीन करून घेते.
परवाच्या व्हिडिओमध्ये मी या बँगलचा बॉक्स बनवलेला दाखवला होता, तर मला बऱ्याच कमेंट आल्या की बँगलची शॉपिंग कर म्हणून. तर एवढ्याच आहेत माझ्याकडे बघा, ह्यात हिरव्या आणि मध्ये ते गोल्डन, एवढ्याच बांगड्या होत्या, अजिबात जास्त बांगड्या नाही नव्हत्या माझ्याकडे. म्हणून म्हटलं चला बांगड्यांची शॉपिंग करूया. आणि तेच पार्सल आत्ताच आलं आहे. मागच्या वेळी पण मी 12 बांगड्या घेतल्या, 12चा सेट घेतला होता, तुम्ही बघितलं होतं, पण त्याच्यावर चमक होती. मग म्हटलं आता फक्त वेल्वेटवाल्याच घेऊया, कारण आजकाल अशा खूप छान दिसतात आणि 12 कलरमध्ये असतील तर कोणत्याही ड्रेसवर साडीवर मॅचिंग होतंय. मी माझ्या ड्रेसच्या मॅचिंग घातला आता, असा दिसतोय बघा, छान दिसतोय ना. आणि त्याच्यामध्ये अजून एवढे सर्व कलर आहेत, म्हणजे 12 कलर आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत, कोणताही आपल्याला पाहिजे तो आपण घालू शकतो. तर तुम्हालाही घ्यायचं असेल ना तर मी त्यांचा ID आणि मोबाईल नंबर मेन्शन करते स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, तुम्ही घ्या, कारण खूपच छान अशी क्वालिटी आहे या बांगड्यांची. बघा क्वालिटी पण चांगली आहे आणि प्राईस पण खूप अफोर्डेबल आहे, आपल्याला कुणालाही परवडेल असंच आहे. त्यामुळे मला तर पर्सनली खूप आवडल्या आणि मीही या पैसे देऊन घेतलेल्या आहेत, असं काही घेतल्या नव्हत्या. आणि त्याच्यासोबत मग त्यांनी एक फ्री गिफ्ट मला दिले. बरं बघते उघडून, इयरिंग्स आहेत, घालून बघते कसं दिसते.
देव मस्त दिसतंय ना. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मेन्शन करते ना. आता हे सगळ्या बांगड्या मी भरून ठेवते एक एक करून, म्हणजे कसं होईल व्यवस्थित पॅक होऊन जाईल.
तर आता वाजले होते 6, 5:30पासूनच माझी सुरुवात झाली होती, कारण मेथी नीट करायची म्हटलं ना खूप वेळ जातो मेथी नीट करताना. आणि मी 6 वाजताचा चपाती करते, कारण मला 7:30ला जायचं आहे उद्यापनाला, आणि मग माघारी येऊन काय होणार नाही. मग म्हटलं आधी अर्धी प्रोसेस तरी करून ठेवूया, जेवढी होईल तेवढी होईल. मग साईडला मी पहिल्यांदा मेथी निवडत निवडतच वांग्याच्या भरितासाठी वांगी भाजायला ठेवली होती. साईडला वांग्याचं भरीत केलं आहे, अजून मेथी करायची आहे. आणि मग म्हटलं चपाती पटपट लाटून घेते, म्हणजे मला नंतर माझी पूजा करून जायचं आहे, मला कथा वाचायची आहे, नामस्मरण करायचं आहे, आरती करायची आहे, आणि त्याच्यानंतर मी तिकडे जाणार, कारण तिकडून येऊपर्यंत मग खूप वेळ लेट होईल ना. त्यामुळं म्हटलं 7पर्यंत हे सगळं आवरायचं, 6:45पर्यंत, 6:45ला साडी वगैरे नेसून मग 7ला मी माझ्या पूजेला बसेन. असं माझं पहिलंच मॅनेजमेंट ठरलेलं आहे की नेमकं कधी काय करायचं. त्यामुळं मी तर पटपट चपाती करून घेते. आणि पटकन आता खीर पण करायची होती प्रसादाला. मागच्या गुरुवारी मी हलवा केला होता गाजराचा, पण ह्यावेळी म्हटलं मस्त खीर करूया, आणि त्यासाठीच मग आता माझे तर उरकायचं चाललेलं होतं. तर चपाती करून झाल्या, आता पटकन खीर कशी करते तुम्हाला सांगते, एकदा माझ्यासारखी करून बघा, खूप मस्त टेस्ट लागते. तर एक चमचा मी तर तूप टाकलं, तुपामध्ये शेवया टाकल्या, भाजून घेतल्या. तर उलतान मी चपातीला भरवलेलं होतं आणि खीर सॉरी मला प्रसादात ठेवायची होती, त्याच्यामुळे मी तर पळीनंच हलवून घेतलं, भाजून घेतलं शेवया छान. आणि दूध टाकायचं, जेवढी पातळ घट्ट खीर पाहिजे तेवढी. वरून वेलची पावडर, थोडंसं मीठ टाकायचं आणि ड्रायफ्रूट टाकायचे. आणि मंद एकदम कमी आचेवरती एकच शिट्टी काढायची. इतक्या छान या शेवया शिजतात आणि खीर तर ना सुपर डुपर हिट लागते, खूप मस्त टेस्ट लागते. मी याच्या आधीसुद्धा केली होती, म्हणजे मी नेहमीच कुकरमध्येच करते. अक्का होती ना तेव्हाही मी करायची आणि तिला इतकी आवडायची ना, ती मला प्रत्येक आठवड्याला करायला सांगायची, नाही काकी करा ना, काकी करा ना म्हणायची.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय
गिन्नू, ये क्या किया? ये नीचे नीचे किसने डाला? किसने? तूने डाला? भरो भरो, बकेट में भरो, चलो बकेट में भरो. बकेट कहाँ है? बकेट. गिन्नू, कहाँ जा रही है? कहाँ पे? बकेट में भर दे, भर टॉयज भर. कहाँ कहाँ पे? ये लो, वो लो, क्या लेना क्या है? सब चीजें चाहिए? क्या क्या चाहिए? अरे वो मत ले, रुद्र दादा मारेगा तुझे, बोलेगा मेरा क्यों कलर लिया.
तुम्हाला माहिती आहे, आज मी साडी घातली ना ती फक्त 200 रुपयांची आणि इतकी छान दिसते ना, खूप मस्त. मला सगळेजण बोलत होते की किती छान साडी आहे, तर पटकीना लिंक खाली देते, तुम्ही जाण घ्या, खरंच खूप मस्त साडी आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून जावा. बाय.